तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या मिस्टर भोला यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस आहे पन्नासवा आणि आज आपले पन्नास व्हिडिओ कंप्लीट झालेले आहे,
जय माहिष्मती.
त्यासाठी टाळ्या वाजून द्या एकदा. तर मित्रांनो, आपला डे थ्री सिक्स्टी फाय मित्रांनो चॅलेंज हा आपल्याला कंप्लीट करायचा आहे. नाही आपले आजचा दिवस आहे मित्रांनो फिफ्टी. त्यामुळे मित्रांनो आज काय होणार आहे, आज काय नवीन होणार आहे ते तुम्हाला आपण सांगणार आहोत. चला भेटू शेतात गेल्यावर. या थैलीत काय ते तुम्हाला माहीत पडेल आता फक्त शेतात गेल्यावर मित्रांनो, तोपर्यंत स्किप करू नका. चला भेटू तुम्हाला शून्य मिनिटात शेतात गेल्यावर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तो हॅलो गाईज, आपण आलेलो आहे मित्रांनो आता शेतामध्ये. हा बघू शकता तुम्ही हरभरा. मित्रांनो हरभरा तुम्हाला आता मित्रांनो आपण डायरेक्ट एक महिन्याच्या बाद वावरात आलेलो आहे. मित्रांनो त्याला आलेले आहे फुलं, आता त्याला गाठे आले नाही अजून, नाहीतर मग तुम्हाला दाखवले असते भाऊ शून्य मिनिटामध्ये. ॲ सोपं काम नाही ते. आणि मित्रांनो आपण आता शेतामध्ये काय करणार आहे हे तुम्हाला आता कळवणारच मी शून्य मिनिटामध्ये. तो मित्रांनो हा जो आपला गहू आहे तुम्ही बघू शकता, आता याले एक महिना कंप्लीट झालेला आहे. आणि आता मी एवढ्यात तर वावरात आलो नाही, पण बेकार दाट झाला बुवा, आता काही इलाज नाही दिले. आणि विषय असा आहे की हाय तुरीतला सीन हाय भाऊ, कारण की आता ते बरीच बरी कथा आहे, ते एवढी कथा तुम्हाला की मी सांगणार नाही, पण तुम्ही आपला गहू बघू शकता, गहू असा एक नंबर निघलेला आहे. आणि शून्य मिनिटामध्ये आपण जाणार आहे मित्रांनो आता विहिरीकडे. तर चला भेटतो तुम्हाला विहिरीवर गेल्यावर. मित्रांनो बघू शकता तुम्ही आपली तूर पण आता वाहिलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि काही काही शेंगा ओल्या आहे थोड्या, हे पण मित्रांनो आता आठ एक दिवसामध्ये सोंगणं पडते आपल्याला, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आठ एक दिवसामध्ये हिचा बी गेम करून टाकू आपण. आता हे जरा ओल्या शेंगा म्हणून जरा राहू देऊ जरा आठ एक दिवस. चला भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. मित्रांनो हे जे तुम्ही पाहू राहिले याले म्हणता केळीचे बेन. मित्रांनो हे तुम्हाला माहीत नशीन, हे तुम्ही पाहून घ्या, हे आहे केळीचे बेन. मित्रांनो याचं कमसे कम वजन असीन मित्रांनो, आता हे ग्रॅमवर मी तुम्हाला हातामध्ये अंदाजे सांगू शकतो, हे कमसे कम दीड ते पावणे दोन किलोचं एका वजन याचं. आणि हे मित्रांनो आपल्याला पेराचे आहे आणि हेच आपण केळीचे बेणं पेरायसाठी शेतात आणलेले आहे मित्रांनो. तर हा सस्पेन्स जो आहे तुम्हाला हा आता मी कंप्लीट केलेला आहे. तो हॅलो गाईज, आपण आता बघितलेली आहे जागा. आणि मित्रांनो आता शून्य मिनिटात एवढे नारळ काही फोडलं नाही आपण, पण आता जागा पाहिली एका मिनिटात अडी गड्डा खणून टाकतो. आणि मित्रांनो आपण आता लावलेला आहे इथं मोबाईल, कारण <clears throat> एकटो असलो म्हणजे स्ट्रगल खूप असते मित्रांनो. तो कॅमेरा धरायला कोण नसते, काही नाही काही नाही. मग काय ठेवला हो दगडावर आणि त्याला लावला एक दगड आणि त्याच्यामध्ये पद्धतशीर पाहिलं आता आपण येऊ. मग असा कॅमेरा लावून ठेवला सेटिंग, काऊन की ट्रायपॉड गिपॉडची काही सोय नाही भाऊ, तर इलाज नाही झाले. मग काय जे केली जे सी बी चालू, धरकी ठोक धरकी ठोक धरकी ठोक, कपाखप खपाखप खपाखप तर खणून टाकला मग गड्डा. ॲ सोपं काम नाही ते ए. आणि मित्रांनो तुम्ही म्हणसान याच्यात काय सापडलं, तर मित्रांनो याच्यामध्ये सापडलेलं आहे आपल्याला एक मुळखंड आणि हे दुर्लभ प्रजातीचं मूळ आहे मित्रांनो. हे एक आयुर्वेदिक औषधी आहे. याचा स्मेल तर जसं की हळदसारखं येऊ राहिला, पण हे हळद नाही आहे मित्रांनो. जाऊ द्या, जे अशीन ते अशीन, पण हळदसारखा तर फ्लेवर येऊ राहिला आपो कन्फर्म. दादा म्हटलं पहिले गड्डा खणून घ्यायला पुरते, मग पायात पोचू ती कामं तर काय आहे. आणि मग काय भाऊ गड्डा झाला खणणं आणि मग म्हटलं आता लावून टाकू बापू हे. मग काय उचलले तिथले दोन पिल्लं. मित्रांनो तुमच्याकडे याले काय म्हणता कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे म्हणता भाऊ त्याला बेणं. हे जे मित्रांनो केळीचे बेणं आहे बघू शकता तुम्ही, हे आपल्याला लावायचे आहे आता. आणि मग काय भाऊ ते खाली अशी भुसभुशीत माती करून घेतली पद्धतशीर आणि ते खाली टेकवले, म्हणजे ते कसं खाली कडक जर राहिलं मित्रांनो त्याचे ते मुळं असतात, त्या मुळ्या त्याच्यामध्ये खाली जाणार नाही. आणि पुढे चालून मित्रांनो आपल्याला त्याला गट लावणं पडतील, म्हणजे कसं ते हवा गिवा आली तर मग ते असं झाड लेलू नये यासाठी मित्रांनो. पुढचा विचार पाहून मित्रांनो आपण तो गड्डा खोल खणलेला आहे, बघू शकता आपण, बघून घ्या एकदा तरी पण बघून घ्या. आणि हे आता मित्रांनो आपण त्याच्यामध्ये ठेवलेले आहे दोन्ही पण. ते मित्रांनो चार आहे, आता चारही पहिले एका गड्ड्यामध्ये दोन लावू आपण, म्हणजे समजा एखादा फेल गेलं समजा तर समजून जाते ते, एक तर होईन झालं. हे मित्रांनो आपण आता लावलेलं आहे, बघू शकता. आणि मित्रांनो बघू शकता या प्रकारे आपण लागवड केलेली आहे याची दोन याची, आणि ते दोन जे आहे ते नंतर लावतो, थांबा जरा. हे दोन मित्रांनो आता लावलेले आहे आपण. आता याच्या काटा काटाने मित्रांनो आपण ही माती अशी टाकणार आहोत, बघू शकता तुम्ही. त्या काटाने आपण अशी माती आता लावलेली आहे. मित्रांनो हे जास्त खोल झाले का कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही, कारण आपल्याला मित्रांनो याचा अनुभव नाही आहे.
नाही.
आपण फर्स्ट टाईम लावलेले आहे मित्रांनो हे केळीचे बेणं जे आहे मित्रांनो, हे आपण पहिल्यांदाच पेरत आहे शेतामध्ये, त्यामुळे आपल्याला माहीत नाही. ज्यांना पण माहीत आहे, ज्यांनी पण अगोदर पेरणी केलेली आहे ते आपल्याला कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो, सजेशन देऊ शकता. बघू शकता या प्रकारे आपण अशी भुसभुशीत अशी माती इथे टाकलेली आहे. आणि मित्रांनो चालत राहा, चालत राहा, चालत राहा, थांबू नका. मित्रांनो हा आपण गड्डा खोदलेला आहे, याच्यामध्ये लावलेले आहे दोन आपले हे बेने या प्रकारे. आणि याच्यामध्ये आता मित्रांनो आपण काशी काटा काटाने माती टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही या टाईपमध्ये पण पूर्ण माती आता याच्यामध्ये मित्रांनो टाकून देणार आहे. बघू शकता मित्रांनो, ही माती आपण आता पूर्ण टाकलेली आहे. आणि आपले केळीचे जे बेणे आहे ते मित्रांनो लागवड करून झालेले आहे. या पद्धतीने आपण मित्रांनो आता लावलेले आहे. आणि मित्रांनो हे जे जे कोप आहे हे कोंब असे वर राहिलेले पाहिजे. बघू शकता तुम्ही या प्रकारे आपण हे ठेवलेले आहे. चला तर याला आपण आता पाणी टाकणार आहोत. भेटतो तुम्हाला शून्य मिनिटात. मित्रांनो आता आपले कुदे आणि फावडं मित्रांनो आपण ठेवून देणार आहोत. चला पहिले त्याला आता पाणी टाकतो मित्रांनो, दाखवतो तुम्हाला शून्य मिनिटात. आज लाईन नाही, आता पाणी आपल्याला विहिरीतलंच काढलं आहे डब्यानं, बघू शकता तुम्ही. भेटतो तुम्हाला शून्य मिनिटामध्ये, तोपर्यंत स्किप करू नका. चला हा आपला डब्बा हा टाकलेला आहे आपण आता विहिरीमध्ये. व्हिडिओच्या नादात मोबाईल चालला होता विहिरीत, म्हणजे पुरे यायला लागणार होते आता खतरनाक.
Sorry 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 sorry.
आणि सर्दी व्हायला म्हणून अहो थोडा आवाज थोडा येऊन राहिला आपला. चला समजून घेत जा तुम्ही भावना तेवढ्या, तसे हुशार आहे म्हणा तुम्ही, तो काही विषय नाही. आणि असे गेर बदलून पडता भाऊ, हे पाहिलं काय, हे असे असे गेर टाकणं पडता. ते पतंगाच्या दोरीचे कसे गेर असतात, हां. त्या पतंगावरून आठवलं मित्रांनो, जे पतंगाची जी दोर असते ती ना आपू <clears throat> पतंग हँडल करू शकतो, पण ही जी दोरी आहे हिनं आपण डब्बा हँडल करू शकतो. Most important.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
हा टाकलेला आहे दुसरा, हा पाचवा, आणि आपला मोबाईल जाता जाता वाचलेला आहे विहिरीमध्ये. एका हातानं काही जमणार नाही, पहिले काढतो डब्बा आणि मग दाखवतो तुम्हाला. ही आपली बाटली, ही बाटली आता शून्य मिनिटात आता भरणार आहे, तोपर्यंत थांबा. आणि डब्बा काढलेला आहे वर, हे टाकलेलं आहे बाटलीमध्ये पाणी आणि अजून एक लागीन आपल्याला, कारण की आता सात आठ चांगलं भरतीन भाऊ डब्बे, एवढ्या ह्याच्यात तर काही जमणार नाही ते. चला गपागप काढतो, भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. हा दुसरा. चला मित्रांनो, हे घेऊन जातो आता त्याले. आता ते आपल्याला पूर्ण गचपच वलं करून टाकायचं आहे. ते आता दहा लागू की पन्नास लागू बाटल्या.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
या प्रकारे आपण टाकलेलं आहे. बघू शकता हे दोन कोंब इथं वर आलेले आहे मित्रांनो. अजून चार पाच बादल्या टाकल्यानंतर भेटतो तुम्हाला. मित्रांनो आपली दुसरी बादली बघू शकता. अजून आपल्याला हे जरलोक मोर जो जोपर्यंत पुरी मुरते तदलोक आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहे मित्रांनो. म्हणून जाऊ द्या ना पुलावून. आणि मित्रांनो हे आहे आपली तिसरी बकेट. लाईन नाही म्हणून हा विषय आहे भाऊ आज. अरे लाईन जर असती तर सीधा पाईपत गेला असता आणि सीधा तिकून सोपं काम नाही आपलं, असं असते ते. बकेट याच्यातलं पाणी काय आता मुरून नाही राहिलं, बघू शकता तुम्ही. आता हे पाणी आपण याच्यात टाकून देणार आहोत. चला अजून तीन चार बकेटा काढून टाकून देऊ. आणि मित्रांनो हे आहे आपली सहावी बकेट. मित्रांनो हे आहे आपली सातवी बकेट, बघू शकता. अजून याच्यामध्ये एक आणि याच्यामध्ये एक टाकून देऊ, नाही तर दहा कंप्लीट करून टाकू. मित्रांनो आपली आठवी बकेट आता हे पण आपण टाकून दिलेली आहे. आणि मित्रांनो हे आपली नववी बकेट, हे पण आपण टाकून दिलेली आहे. आणि याच्यासाठी मित्रांनो आपण अजून एक काढणार आहोत. दहा कंप्लीट करून टाकू मित्रांनो शून्य मिनिटामध्ये. चला हा गेलेला आपला डब्बा. आणि मित्रांनो हे आहे आपली दहावी बकेट.
चला हे पण आपण मित्रांनो आता त्याला टाकून देऊ आणि पाहू काय मिळाय कसा आहे. ही आपली दहावी बकेट मित्रांनो आपण याला टाकून दिलेली आहे. बघू शकता आपण हे चार बेणे लावलेले मित्रांनो केळीचे आणि आता चार आहे. सर याच्याहून आपल्याला अंदाज लागला जर केळी इकडे होऊ शकली समजा, मेहनत करून बघू फळ आलं तर समजा, कष्ट करणं आपलं काम आहे, करून पाहू. आता चार आहे, सव्वीसमध्ये चाळीस करके देखेंगे भाई. कोशिश करने वाले कभी हार नहीं होती. सीताराम. चला तर आजच्यासाठी मित्रांनो एवढंच, भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्री महाकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका आणि घंटी वाजवून टाका. जय श्री महाकाल. आणि मित्रांनो आपल्याला आता हे जे मुळे आपण पेरलेले होते मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे आता आपल्याला उपटायचे आहे. चला पहिले उपटून घेतो मग भेटतो तुम्हाला शून्य मिनिटात. बघू. आणि हे आपण असे ठेवणार आहोत आता. एवढे मित्रांनो आपण हे वीस पंचवीस आता काढलेले आहे, हे घेऊन जाणार आहे मित्रांनो आपण घरी. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगसाठी एवढंच, भेटू तुम्हाला पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपला व्हिडिओ करून टाका लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. तोपर्यंत जय श्री महाकाल.